Junnar तालुक्याच्या मीना खोऱ्यामध्ये अद्याप पाऊस न पडल्यामुळे शेतीची कामं रखडलेली आहेत. जमीन नांगरून ठेवली, परंतु पाऊस न पडल्यामुळे अद्याप पाळी घालणे देखील बाकी आहे. वरुण राजा कधी बरसतोय आणि शेतीची कामं आम्ही सुरू करतोय असं बळीराजाला झालंय. परंतु या भागामध्ये अद्यापही पाऊस पडलेला नाही. आकाशामध्ये ढग येत आहेत, कुठेतरी वळवाचा पाऊस पडतो आणि या भागाकडे मात्र पाऊस पडतच नाही. शेतकऱ्यांचे अक्षरशः डोळे पावसाकडे लागले आहेत. एरे एरे पावसा तुला देतो पैसा असं बळीराजा म्हणतोय. Bureau report, Vighnahar Times, Arvi.